नमस्कार मित्रमैत्रिणींनो, रूपा एक आंधळी मुलगी होती. माझ्यासारख्या आंधळ्या मुलीवर कोणता तरी एक मुलगा प्रेम करेल का, असा प्रश्न तिला अनेकदा पडायचा. मैत्रिणींच्या प्रेम कहाण्या ऐकून तिलाही प्रेमाचा हेवा वाटत असे. मी कधी कुणाच्या प्रेमात पडेल का, असा प्रश्न तिला नेहमी पडत असे. एके दिवशी रूपा कॉलेजमधून एकटीच घरी परतत होती. मग रस्त्याने चालत असताना ती अडखळली आणि पडली. तेवढ्यात एक मुलगा आला आणि तिला सावरले व तिला उचलून तिच्या घरी घेऊन जात होता. वाटेत दोघांमध्ये काही संवाद झाला. रूपाने त्या मुलाला त्याचे नाव विचारले तेव्हा त्याने तिला नितेश असे सांगितले. तसेच वाटेत दोघांमध्ये काही संवाद झाला. मग अचानक एक दिवस कॉलेजमधून घरी येत असताना नितेश व रूपा यांची भेट झाली. आता त्यांची खूप चांगली ओळख झाली होती. आता ते रोज एकमेकांना भेटत असे. नितेशला भेटल्यावर रूपाला खूप छान वाटायचे. यावेळी दोघांनीही एका रेस्टॉरंटमध्ये एकत्र वेळ घालवला. पुढे काय झाले, ते दोघे खूप चांगले मित्र बनले. आता दोघेही तासनतास फोनवर बोलत असायचे. एके दिवशी नितेशने रूपाला प्रपोज केले आणि I love you म्हणाला. नितेशच्या तोंडून हे शब्द ऐकून जणू रूपाचा तिच्या कानावर विश्वास बसत नव्हता. तेव्हा नितेश म्हणाला, मला तुझ्या आयुष्याचा एक भाग व्हायला आवडेल रूपा, तू माझे प्रेम स्वीकारतेस का? नितेशचे हे बोलणे ऐकून रूपाच्या डोळ्यात पाणी आले. रूपा, मला डोळे नाहीत हे माहीत असूनही तू माझ्यावर प्रेम करतोस? नितेश, हो, मी अजूनही तुझ्यावर प्रेम करतो. रूपा रडायला लागते आणि म्हणते की मी तुला बघू शकले असते तर खूप बरे झाले असते. रूपा आणि नितेशचे प्रेम आता हळूहळू फुलू लागले होते. मग एके दिवशी नितेशने रूपाच्या डोळ्यांचे ऑपरेशन केले. रूपाचे ऑपरेशन यशस्वी झाले. जेव्हा डॉक्टर तिच्या डोळ्यावरील पट्टी काढू लागले तेव्हा त्यांनी विचारले, की तुला कोणाचा चेहरा पाहायला आवडेल? रूपा म्हणाली, मला ज्या व्यक्तीचा चेहरा पाहायचा आहे ज्याच्यामुळे मी आता हे जग बघणार आहे. डॉक्टरांनी नितेशला रूपासमोर आणून उभे केले. डॉक्टरांनी रूपाच्या डोळ्याची पट्टी काढली आणि पाहते तर काय, नितेश देखील आंधळा आहे. रूपाने डोळ्याची पट्टी काढताच नितेशने तिला विचारले, माझ्याशी लग्न करशील का रूपा? रूपा बोलते, मी माझे आयुष्य अंधारात जगले आहे. मला माहीत आहे की अंधत्व कसे असते. मी माझे आयुष्य पुन्हा अंधारात घालवू शकत नाही. मी तुझ्याशी लग्न करू शकत नाही. नितेश दुःखी होऊन तिथून निघून जातो. काही दिवसानंतर रूपाला नितेशचे एक पत्र येते, ज्यामध्ये लिहिले होते की अविश्वासू, स्वतःची काळजी घेण्याबरोबरच माझ्या डोळ्यांचीही काळजी घे. प्रेमाची परीक्षा घेताना नितेशची जशी फसवणूक झाली, त्याचप्रमाणे तुम्हीही कोणाच्या तरी प्रेमात अडकला आहात, त्यामुळे तुम्हीही अविश्वास होऊ शकता, याची काळजी घ्यावी. म्हणून प्रेम केले तरी ते विचारपूर्वक करा. तुम्हाला ही मराठी सर्वात हृदयस्पर्शी प्रेमकथा कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. Thank you.